नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. तर आज आपल्या घरी गणपती बाप्पांसोबत माता गौरी माता ही विराजमान झालेली आहे आणि तिच्या दर्शनासाठी नक्की आपण अ, उपस्थित राहू शकता. आणि लवकरात लवकर आज आपण अ, पाहणार आहोत की गौरी मातेचा आवडीचा पदार्थ म्हणजे भाजी भाकरीचा नैवेद्य आज आपण दाखवणार आहोत, तो तुम्हाला कळेलच. तोपर्यंत आपण बाप्पांचं दर्शन आणि गौरी मातेचं दर्शन घेऊ. या इकडे.
गौरी गणपती सण आलाय, गौरी गणपती सण आलाय, माहेर आले बाय, गौरीचं पूजन हाय, पार्वती माऊली सोन्याच्या पाऊली आज घराला आली हाय, गौरी गणपती सण आलाय.
गौरी गणपती सण आलाय.
भाजी भाकर जेवली.
म्हणजे आपण टेस्ट करूया भाजी भाकरी. अतिशय चव आणि खूप मस्त असं जेवण झालेलं आहे. एक वेगळाच स्वाद येतो भाजी भाकरीला अं, या दिवसामध्ये. गणपती बाप्पा.